नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद येथे चार रुग्णवाहिकांचे लोकार्पण. महाराष्ट्र शासन उपसंचालक परिवहन यांचेकडून आरोग्य विभाग, जिल्हा परिषद पालघर अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र नवघर तालुका वसई, प्राथमिक आरोग्य केंद्र चंद्रनगर तालुका डहाणू, प्राथमिक आरोग्य केंद्र उधवा, प्राथमिक आरोग्य केंद्र सुत्रकार तालुका तलासरी अशा चार रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या असून आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, पालघर यांच्या हस्ते तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, समाज कल्याण समिती सभापती मनीषा निमकर, कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती संदीप पावडे, बांधकाम आरोग्य समिती सभापती संदेश ढोणे, महिला व बालकल्याण समिती सभापती रोहिणी शेलार तसेच जिल्हा परिषद सदस्य जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद सदस्य मंगेश भोईर, हबीब शेख, अनिल झिरवा यांनी स्वतः रुग्णवाहिका चालवून शुभारंभ केला. या रुग्णवाहिका ही आपली स्वतःची मालमत्ता आहे असे समजून वाहनांची काळजी घ्या. तुमच्या हातून रुग्णांची सेवा होत असून त्यासाठी रुग्णवाहिका देखील सुस्थितीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे तिची काळजी घेणे हे तुमचे कर्तव्य आहे, असे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी चालकांना सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.